Welcome to Neeti Katha Kids.
Advik एका तरंगत्या बेटावर राहायचा, जे नेहमी इकडे तिकडे फिरायचे. त्याला खूप भूक लागली होती, पण बेट एका जागी थांबतच नव्हते. त्यामुळे त्याला खूप चिडचिड होत होती.
अचानक एक चमकदार प्राचीन शंख समोर आला आणि मंद आवाजात म्हणाला, "या बेटाला शांत करण्यासाठी तुला आतून शांत राहावे लागेल." अद्विकला उत्साह वाटला, पण त्याला वाटले की हे खूप वेळखाऊ काम आहे.
अद्विकने बेटाला थांबवण्यासाठी जोरजोरात धक्का दिला आणि ओरडला, पण बेटाने फक्त वेगाने दिशा बदलली, ज्यामुळे त्याची फळांची टोपली खाली पडली. त्याला खूप निराशा झाली.
मग त्याने काही मजबूत वेलींनी बेटाला एका मोठ्या झाडाला बांधण्याचा प्रयत्न केला, पण बेट अधिकच भरकटले आणि वेली तुटल्या. त्याला एकटेपणा आणि गोंधळ वाटला, जणू बेट त्याच्याशी खेळ करत होते.
अचानक बेट एका मोठ्या वादळाकडे वेगाने जाऊ लागले. गडगडाटाचा आवाज आणि जोरदार वाऱ्याने त्याला भीती वाटली आणि त्याच्या मनात एक भयानक शंका आली की आता काय होणार?
तेव्हा त्याला शंखाचे शब्द आठवले, "तुझ्या आत स्थिरता शोध." त्याने डोळे मिटले, एक खोल श्वास घेतला आणि स्वतःच्या मनात शांतता आणण्याचा प्रयत्न केला, बाहेरचे वादळ विसरून.
अद्विक शांतपणे बेटावर बसला, आपले हात जमिनीवर ठेवले आणि हळूवारपणे एक मधुर गीत गुणगुणायला लागला. हळूहळू वादळ शांत होऊ लागले आणि बेटाची भरकटणारी हालचाल मंदावली. बेट एका सुंदर शांत किनाऱ्यावर हळुवारपणे स्थिरावले. अद्विकला आतून शांत आणि स्थिर वाटले. त्याने शिकले की खरी स्थिरता आपल्या आत असते.
Like, share and subscribe for more stories.